प्राथमिक आरोग्य केंद्र वडेगाव येथे गरोदर महिला, स्तनदा माता व लहान बालकांची करण्यात आली आरोग्य तपासणी. आरोग्य विभाग, जिल्हा परिषद गोंदिया अंतर्गत आरोग्यवर्धिनी केंद्र वडेगाव येथे दिनांक सात फेब्रुवारीला मानव विकास कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये गर्भवती महिला, स्तनदा माता व शून्य ते सात महिन्यांपर्यंतच्या लहान बालकांची विनामूल्य आरोग्य तपासणी करून बीपी व शुगर तपासणी करण्यात आली व औषध वितरित करण्यात आले. या प्रसंगी तज्ज्ञ डॉक्टरांकडून जवळपास चाळीस ते पन्नास रुग्णांची मोफत तपासणी करून औषधी देऊन त्यानंतर त्यांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती व त्यानंतर महिलांना व लहान बालकांना रुग्णवाहिकेने त्यांच्या घरी सोड सोडण्यात आले. यामध्ये वडेगाव केंद्राला एकूण सहा उपकेंद्र असून दिनांक सात फेब्रुवारीला तीन उपकेंद्र मुरमाडी, लाखेगाव व वडेगाव या उपकेंद्रांच्या रुग्णांची तपासणी करण्यात आली. याबाबतची माहिती डॉक्टर अमित गणवीर यांनी दिली आहे. तर या आरोग्य तपासणीच्या आयोजनाबाबतची सविस्तर माहिती बिहारी लालजी रहांगडाले, राहणार वडेगाव यांनी कळविली आहे.